नमस्कार, चला तर आज मी तुमच्यासोबत आता बाजारामध्ये मस्तपैकी मटारचा सीझन सुरू झालेला आहे. ताजे ताजे मटारचे दाणे मिळायला लागलेले आहेत, मटारच्या शेंगा मिळायला लागलेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदम छान खुसखुशीत आणि अजिबात तेलकट न होणारी मटारची पुरी जी आहे, मसालेदार मटार पुरी नक्की करून बघा. मुलांना नाश्त्यासाठी किंवा ब्रेकफास्टमध्ये डब्यामध्ये जर तुम्हाला मुलांना काही द्यायचं सुचत नसेल तर ही जी मटार पुरी आहे अगदी दिवसभरापर्यंत छान खुसखुशीत राहते. चला तर मग सुरुवात करूया. तर अगदी 10 मिनिटाच्या आत ह्या मटारपुऱ्या तयार होतात. त्यासाठी आपण इथे 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि त्यासोबतच आपण याच्यामध्ये 1 चमचा जिरंसुद्धा घालणार आहोत. त्यासोबतच मी इथे 1.5 वाटी घातलेला आहे हिरवा स्वच्छ धुवून घेतलेला मटार किंवा मटारचे दाणे. तर ज्या हिरव्या आता कोवळ्या शेंगा मिळत आहेत त्याचे हे दाणे आहे. फ्रोझन मटरसुद्धा वापरू शकता, पण आता सीझनल आहे त्यामुळे मी इथे ताजे मटार वापरलेले आहे 1.5 वाटी. त्यानंतर भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर याच्यामध्ये घालायची आहे आणि 1 चमचा जिरं घालायचं आहे. तुम्ही हवं असल्यास याच्यामध्ये 1 चमचा सोफसुद्धा घालू शकता, म्हणजे छान कचोरीसारखी टेस्ट येते. तर ही जी मटरपुरी आहे बनवायला एकदम सोपी आहे, झटपट होते, घाई गडबडीच्या वेळेस सकाळीसुद्धा पटकन तयार होते. तर हे जे वाटण आहे ते आपण थोडंसं याच्यामध्ये मी पाव कप पाणी घालून छान वाटून घेतलेलं आहे. बघू शकता एकदम हिरवीगार आपली ही जी मटारची पेस्ट आहे ती इथे तयार झालेली आहे. त्यानंतर आता आपण याची कणिक मळून घेणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला सगळ्यात अगोदर 1 कप मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अजून आपण याच्यामध्ये अर्धा कप गव्हाचं पीठ घालणार आहे, पण आता लगेचच घालणार नाही आहे, बाजूला ठेवते. जर आवश्यकता वाटली तर आपण याच्यामध्ये ॲड करूया. त्या अगोदर आपण 1 कप गव्हाच्या पिठामध्ये इथे घालणार आहे पाव कप बेसन. तर बेसनामुळे आपली जी मटरपुरी आहे एकदम खुसखुशीत तयार होते आणि त्यामध्ये हलकासा एक नरमपणा नाही तर एकदम खुसखुशीतपणा किंवा खस्ता आपली पुरी तयार होते. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे अर्धा चमचा आणि मी इथे 2 चमचे घेतलेले आहे पांढरे तीळ. यामुळे ही जी मटरपुरी आहे खायला त्याच्यामध्ये क्रंच येतो आणि मुलांनासुद्धा खूप जास्त आवडते. 1 चमचा सोबतच तूपसुद्धा घातलेला आहे. सगळं साहित्य व्यवस्थित पिठाला आणि बेसन पिठाला चोळून घेणार आहोत. म्हणजे जे 1 चमचा तूप घातलेला आहे ते आपल्या सगळ्या पिठाला चोळल्या जाईल, मिक्स होईल आणि आपली जी पुरी आहे खस्ता तयार होते. यामध्ये तुम्ही जर तुम्हाला कुरकुरीत अशी पुरी हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये 2 चमचे बारीक रवासुद्धा घालू शकता. त्यानंतर मटारची जी पेस्ट आपण तयार करून घेतली होती सगळ्या गोष्टींसोबत हिरवी मिरची वगैरे घालून ती याच्यामध्ये ॲड करायची आहे. व्यवस्थित हाताने मिक्स करून आपण याचा घट्टसर गोळा किंवा कणिक मळून घेणार आहोत. सुरुवातीला त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं नाही, कारण ही जी पेस्ट आहे त्यामुळे बऱ्यापैकी कमी पाण्यात आपलं कणिक किंवा पीठ इथे भिजवून तयार होतं. तर बघू शकता अशा पद्धतीने एकदम थोडं थोडं क्वांटिटीमध्ये पाणी घालून आपण ही जी पीठ आहे, कणिक आहे ती मळून घेणार आहोत. तर मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे अर्धा कप जे गव्हाचं पीठ आपण वापरणार होतो ते मी इथे वापरलेलं नाही आहे, कारण जर खूप जास्त पिठाचं प्रमाण याच्यामध्ये वाढवलं तर काय होतं, जे मटारची फ्लेवर किंवा मटारची जी टेस्ट आहे ती कमी होते. म्हणून आपण 1 कप गव्हाचं पीठ आणि पाव कप मी इथे बेसन पीठ वापरलेलं आहे आणि अशा पद्धतीने घट्टसर असा गोळा किंवा कणिक मळून घेतलेली आहे. 5 ते 10 मिनिटांसाठी अशा पद्धतीने ही जी कणिक आहे ती मुरवत ठेवून देणार आहोत. त्यानंतर आपण आता याच्या पुऱ्या लाटून घेणार आहोत. बऱ्याचदा मुलांना मटर किंवा हिरव्या पालेभाज्या असतील, मेथी असेल, पालक असेल खायचा कंटाळा येतो, तर तुम्ही अशा पद्धतीने जी प्युरी आहे ती तयार करून जर पिठामध्ये घालून पीठ किंवा कणिक म्हणून त्याच्या जर पुऱ्या केल्या किंवा बीटाच्या सुद्धा बऱ्याचदा मी अशा पुऱ्या बनवते, त्यासुद्धा मस्त लागतात चवीला आणि मुलांच्या पोटात आपण अशा पद्धतीने हिरव्या पालेभाज्या किंवा बीट असो, काकडी असो घालू शकतो.
तर अशा पद्धतीने आपण ह्या ज्या पुऱ्या आहेत त्या लाटून घेणार आहोत. पुरीला लाटताना पीठ वगैरे किंवा तेल लावायची सुद्धा गरज पडत नाही. अशा पद्धतीने पुरी लाटून घेणार आहे आणि एकसारख्या आकाराच्या पुऱ्या याव्यात म्हणून मी छोट्या आकाराच्या स्टीलच्या डब्याने याला कट करून घेणार आहे, म्हणजे आपल्या एकसारख्या पुऱ्या तयार होतात आणि दिसायला सुद्धा छान दिसतात. तर पुरी लाटताना खूप जाडसर अशी लाटायची नाही, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एवढ्या जाडीची ही पुरी आहे ती लाटून घ्यायची आहे. तर याच पद्धतीने मी 2 ते 3 पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता ही जी तयार मटार पुरी आहे ती आपण गरमागरम तेलामध्ये तळून घेणार आहोत. तर बनवायला एकदम सोपी आहे. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळीमध्ये जर नाश्त्याला काय बनवायचं किंवा मुलांना डब्यामध्ये काय द्यायचं जर कळत नसेल तर अशा पद्धतीने अगदी 10 ते 12 मिनिटात ही जी मसालेदार मटारपुरी आहे ती तयार होते आणि टोमॅटो सॉसबरोबर, टोमॅटो केचपबरोबर किंवा मग साधं गोड लिंबाचं लोणचं असेल त्याबरोबर सुद्धा छान लागते, दह्याबरोबरही अप्रतिम लागते. तर अशा पद्धतीने ही मसालेदार मटारपुरी नक्की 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 करून बघा, मस्त लागते, मुलांनासुद्धा खूप जास्त आवडेल. तर बघू शकता पुरी आपली टम्म फुगलेली आहे आणि अजिबात तेलकटसुद्धा झालेली नाही आहे. तर याच पद्धतीने ज्या बाकीच्यासुद्धा 2 ते 3 मटारपुऱ्या होत्या त्यासुद्धा मी कढईमध्ये तेलामध्ये तळून घेतलेल्या आहे. आता मार्केटमध्ये मटारचा सीझन सुरू झालेला आहे, मस्तपैकी ताज्या कोवळ्या अशा मटारच्या शेंगा मिळत आहेत. तर ही रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ आणि आजची ही वेगळी अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली.
सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे, म्हणजे जेव्हा कधी मी नवा व्हिडिओ अपलोड करेन सगळ्यात अगोदर तो तुमच्यापर्यंत गरमागरम तळलेल्या पुऱ्या बघताच तोंडाला पाणी सुटत आहे, एकदम खुसखुशीत होतात, अजिबात तेलकटसुद्धा होत नाही.
जर व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर मनापासून व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि असेच नवनवीन व्हिडिओज भरपूर बघण्यासाठी आपल्या चॅनलला करून बघा.
तर अशा पद्धतीने ही रेसिपी नक्की.
चला तर मंडळी, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.